इथे साहेब या. ताईंचा सत्कार रुक्मिणी मॅडम करत आहेत. यानंतर भोजने भोजने साहेबांचा सत्कार दहिफळे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दहिफळे साहेब समोर या. या सर्व कमिटीचे अत्यंत उत्स्फूर्तपणे सर्वांना साथ देणारे आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय जयंतराव वाणी साहेबांचा सत्कार माननीय सचिव साहेब आप्पासाहेब धुळाज करतील अशी मी त्यांना विनंती करतो. वाणी साहेब, आपला स- स- सत्कार सपत्नीक होणार आहे, तर मॅडमला सुद्धा विनंती करतो की त्यांनी इथे यायचं आहे. आला नाही.
वाणी सर इकडे बघा.
साहेब तिकडे बघा.
रजनी, रजनी, रजनी.
कडू मॅडम शाल देऊन त्यांना सत्कार कर
अभयला बोलव. अभय, अभय.
करतो, त्यांनी सत्कार सत्कार करावा.
माजी न्यायाधीश शेषाद्री साहेब, माजी न्यायाधीश शेषाद्री साहेब.
तेव्हा टाळकरी जेवढी मंडळी आहे त्यांनी कोणी जायचं नाही, फराळाची सोय केलेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी जागच्या जागा इथंच बसायचं आहे.